नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि आनंद उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करत आहोत. आज आपण सानपाडा या ठिकाणी आहोत आणि सानपाडा या ठिकाणी आपण कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब यांनासुद्धा आपण काही प्रश्न विचारणार आहोत. त्यांचासुद्धा मोलाचा वाटा या आपला युनिफॉर्म जो बदल झाला त्याच्यामध्ये आणि सगळे सुरक्षा रक्षक, सुरक्षा संघटना यामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं आणि कशा पद्धतीने काय झालं आणि कशा पद्धतीने काय नाही झालं हा सगळीकडे सगळ्यांना माहितीच आहे. तरी पण आपण साहेबांचा आज आपण सत्कार करतोय. साहेबांना आज खरोखर सगळ्यांना आनंद झाला आहे. आनंद द्विगुणाच आनंद आहे. आणखीन आनंदाच्या गोष्टीसुद्धा त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि तुम्हाला हा आनंद उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सुरक्षा रक्षकांचा कसा वाटतो?
एकदम सुरक्षा रक्षकांच्या मध्ये जे आनंदाचं वातावरण आहे आणि उत्साह आहे, तिथं कुठेही मिठाचा खाडा पडून काही वेगळं बोलणार नाही. जे घडलं आणि जी घटना घडली याचंच आपण कथन करू, कारण आज महाराष्ट्रातील सर्व सुरक्षा रक्षक एवढे आनंदित आहेत आणि तो आनंद बघून आमच्या चेहऱ्यावरती आनंद म्हणजे दिसतोय तुम्हाला की सर्वप्रथम महाराष्ट्रातील जे उपमुख्यमंत्री आहेत, लक्षात घ्या तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेब यांचे लाख लाख त्यांना धन्यवाद, त्यांना त्यांच्या आपण सत्कार केला पाहिजे. कारण जे सुरक्षा रक्षकांना आज खाकी वर्दी मिळाली काय ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळं मिळाली. आणि आपले डॅशिंग कामगार मंत्री सुरेश खाडे साहेब, बघा मी सांगलीचा, खाडेसाहेब पण सांगलीचे, त्यांनी हा जो प्रलंबित असणारा प्रश्न याला उभारी दिली आणि ही उभारी देऊन आज जो खाकी ड्रेस आपल्याला मिळाला. आपण बरेचसेच युनिफॉर्म सिलेक्ट केलेले होते, परंतु होम डिपार्टमेंट ते नाकारत होतं.
हो,
आता हे नाकारत होतं हे तुम्ही मंत्री महोदयांच्या तोंडूनच ऐकलं म्हणून तुम्हाला पटलं, आम्ही सांगितलं असतं तर पटलं नसतं. पण आज सुरक्षा रक्षकांचा जो रेटा, सुरक्षा रक्षकांची मागणी आणि ज्यांनी ज्यांनी ह्या युनिफॉर्म बदलीसाठी जे आंदोलन केलं ह्या सर्वांचे आभार आणि आपलं अभिनंदन.
हां,
त्याचं कारण असं आहे की कुठलाही लढा एकाएकी लढला जात नाही आणि एका दोघांना लढून चालत नाही. काय लक्षात घ्या, फेसबुकवरती आणि व्हॉट्सअपवर बोलणारी बरीच लोकं असतात, लक्षात घ्या.
हो,
काय जसा त्या व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर बोलणाऱ्याला वाटतं की मी शहाणा, अशातला काय प्रकार नसतो. जो तळागाळा सुरक्षा रक्षक काम करतो त्याला काय यातना होतात हे त्यालाच माहिती. काय नुसतं फेसबुक बोलणाऱ्याला तिचे दुःख कळणार नाहीत. आता मी काय जास्त बोलणार नाही, या आनंदाच्या वातावरणात आता समाचार घेण्याची ती वेळ नाही, पण नंतर नक्कीच घेऊ.
वेळ नाही. हां,
पण तुम्हाला मी सांगतो, हा खाकीचा लढा आज आपले मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि सचिव नालिंदे साहेब आणि सुरक्षा रक्षक मंडळाचा स्टाफ यांचंसुद्धा आपल्याला विशेष आभार मानलं पाहिजेत. वनीरे साहेबांचे आभार मानलं पाहिजेत, प्रधान सचिवचे मानले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की कुठलाही लढा तुम्ही जरी ग्राउंडवरती जरी आंदोलनं केली काय तरी पण त्याला शासनाची पण तेवढी साथ जोमानं लागती. पण युनिफॉर्मच्या बाबतीत आता हाली ह्या 2-3 महिन्यामध्ये कोण निगेटिव्ह नव्हतं, सर्व पॉझिटिव्ह होते. सर्व संघटनांचे पदाधिकारी पॉझिटिव्ह होते, सर्व संघटना पॉझिटिव्ह होत्या. प्रत्येक संघटनेनं ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा घेतला. तुम्ही आता जे सांगितलं आमचा मोलाचा वाटा नाही, तुम्ही सर्वांनी त्याची दक्षता घ्या. खारीचा वाटा आम्ही घेतला असेल, कारण कसं आहे, शितू बांधताना सर्व वानरसेनेनी शितू बांधला, खारीनं त्याच्यावर पाणी मारलं म्हणून त्याला खारीचा वाटा मानला जातो. तशातलाच प्रकार आहे. हे सर्व श्रेय ज्यांनी ज्यांनी आंदोलनं केली, ज्यांनी ज्यांनी उपोषणं केली, ज्या ज्या सुरक्षा रक्षकांच्या भावना तीव्र होत्या त्या पोचवण्याचं काम आपण शासनापर्यंत आणि सुरक्षा रक्षक मंडळापर्यंत केलं आणि त्याचं हे फलित आहे, हे लक्षात घ्या. आणि खाकी ड्रेस तुम्हाला आता बघा, आता मी बोलत असताना प्रत्येक सुरक्षा रक्षकाला वाटतं काहीतरी नवीन असलं पाहिजे किंवा नवीन असणार, बरोबर आहे की नाही?
नवीन असलं हा नवीन असलं पाहिजे.
आता बघा, व्हॉट्सअपवरती मी तुमचं सर्वांच्या प्रतिक्रिया बघितल्या, सर्वांच्या.
हा हो हो
कोण म्हणतंय की शिवून बोर्डानं दिलं पाहिजे, कोण सांगतंय की तो कपडा असा घेतला पाहिजे, हे सर्व मान्य आहे. मी तुम्हाला एक गोष्ट आधी अधोरेखित करून देतो की हा युनिफॉर्म 3 महिन्याच्या आतमध्ये सर्व बदलायचा आहे, बरोबर.
हो.
आता काही सुरक्षा रक्षक म्हणतील की माझा अजून 2 वर्षे मी आत्ताच घेतला, अजून माझी 2 वर्षे बाकी आहेत. नाही, तुम्हा सर्वांना युनिफॉर्म देण्याची तरतूद आपण सुरक्षा रक्षक मंडळाला करायला लावतोय आणि ती सुरक्षा रक्षक मंडळसुद्धा स्वीकारेल. कमीत कमी 2 युनिफॉर्म ज्या सुरक्षा रक्षकाचा ड्यूज नाही, बघा मी काय म्हणतोय ते लक्षात घ्या, नाही तर परत आणि तुमच्यात गैरसमज होईल.
प्रथम हा हा
म्हणजे मी आता हे मुंबईसाठी सांगतोय, कारण मुंबईशी आपण हे संलग्न आहोत, बाकीच्या मंडळाला सुद्धा आपण ते स्वीकारायला लावू, त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांनी नाराज होता कामा नये.
आपले संलग्न होतो, नाराज होता कामाने बरं का.
2 युनिफॉर्म बघा, आपल्याला हे निळा आपला राखाडी आणि खाकी ह्या दोघांचा मेळ बसायला पाहिजे, म्हणून आपण खाकी आपला जो राखाडी आहे तो 3 महिन्यात वॉकआउट करणार आहोत, म्हणजे तो बंद करणार, आणि निळा राखाडी असा जो आहे तो, आणि खाकी ड्रेस 3 महिन्याच्या नंतर प्रत्येक सुरक्षा रक्षकाच्या अंगावरती खाकी ड्रेस दिसला पाहिजे. आता काही सुरक्षा रक्षक शिवू शकत नाहीत, शिवणार आहे, मला सर्वांचे फोन आले, आम्ही आमचं शिव, पण मी तसं म्हणणार नाही की कुठल्याही सुरक्षा रक्षकांना तुम्ही खर्च करा असं म्हणणार नाही, पण आम्ही सुरक्षा रक्षक मंडळाच्या मागं लागून सांगितलं, प्रत्येक सुरक्षा रक्षकाला 2 युनिफॉर्म तुम्ही देण्याची तरतूद करा, त्याचं किती पण दिवस भरलेला असून दे, म्हणजे हा जो बॅकलॉग आहे तो सर्व भरून निघेल. आपण याची तरतूद करतोय. आणि युनिफॉर्म शिवताना त्याचा लोबो बाकीच्या गोष्टी व्यवस्थित असाव्या म्हणून टेलर तुम्ही जास्तीत जास्त वाढवा, कारण युनिफॉर्म एवढ्या लोकांना एक संघ आपल्याला 3 महिन्यात हे ड्रेस घालून आपल्याला खाकी पूर्ण करायचे, कारण एवढे सर्व सुरक्षा रक्षक मुंबईमधले, ठाण्यामधले, कल्याण ब्रँचचे, तारापूर ब्रँचचे जे आहेत सुरक्षा रक्षक, ह्यांना ते मिळालं पाहिजेत, याची <coughs> तरतूद आपल्याला करावी लागेल. पण बघा, तुम्हाला सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे की आता खाकी युनिफॉर्म तर झाला बरोबर, पण तो टिकवणं हे बाकी सुरक्षा रक्षकांच्या हातात आहे.
हो,
पहिला आपल्याला 1987पर्यंत खाकी ड्रेस होता, पण 1987 नंतर का बंद झाला हे जर नवीन सुरक्षा रक्षकांना माहिती नसेल तर सांगतो की त्यावेळेला आपल्या सुरक्षा रक्षकांनी 300 ते 400 आयडेंटिटी कार्ड भांडूप बोर्डामध्ये जमा झालेले होते.
चुकीचं काम केलं,
चुकीचं का त्या गैरवापर केल्यामुळं, किंवा पोलिसांचे रिपोर्ट यायला लागलेले होते की तुमचे सुरक्षा रक्षक गैरवापर करतायत, म्हणून महासंचालकांनी त्यावेळच्या होम डिपार्टमेंटनी पत्रक काढलं तर की सुरक्षा रक्षक मंडळाचा युनिफॉर्म खाकी बंद करा.
गैरवापर.
तर बघा, आता आपल्याला महाराष्ट्र शासनानं विशेष करून कामगार मंत्र्याचे आपण अभिनंदन करूया, सर्वांनी मिळून त्यांचा सत्कार करूया. लक्षात घ्या की त्यांच्यामुळं हा खाकी ड्रेस आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामुळं आपल्याला हा खाकी ड्रेस मिळाला आहे, त्याच्यामुळं ह्या शासनाचं सुद्धा आपण सर्व सुरक्षा रक्षक त्रिवार अभिनंदन केलं पाहिजे. लक्षात घ्या, कारण एवढ्या वर्षाचा लढा, त्याला हे फळ काही लोक खाकी मिळणार नाही म्हणत होते, पण खाकीच मिळाला आणि सर्व सुरक्षा रक्षकांची मागणी होती ती पूर्ण झालेली आहे.
आभार मानू.
तरी तो युनिफॉर्म वापरताना आपण दक्षता घेतली पाहिजे, त्याचा मिसयूज होता कामा नये आणि सुरक्षा रक्षकानं पूर्ण युनिफॉर्म कंप्लीट वापरला पाहिजे.
त्याची सर्वांनी काळजी.
काही लोकांच्या तक्रार येतात, कोण चप्पलवर ड्युटी करतो कशावरती करतो, असं काय करू नका. आपण आता जे काय महानगरपालिकेने जी व्हिजिलन्स स्क्वॉडला जे सुरक्षा रक्षक घेतले, आता आपण मागणी करतोय की बाबा आमची सुरक्षा रक्षक आता तिथं घ्या, खाकी ड्रेस आपण आता त्यांना दिलेला आहे, बरोबर.
हो, त्यामुळे
एवढं सर्व सुरक्षा रक्षकांना सांगतो आणि हा जश्न तुम्ही सर्व सुरक्षा रक्षकांनी आनंद उत्सव सर्वांनी साजरा करावा. आम्हाला तर हजारो फोन आले, मला समाधान वाटलं. आता तुमच्यासाठी काही पण
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
चला, धन्यवाद. असे सगळ्या संघटनांनी एकमेकाला सहाय्य करू तरच
आणि खरं
अजून एक दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो.
किमान वेतन.
बघा, जे किट आहे लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी लक्षात घ्या, जे किट आता आपण जो देणार आहे त्याची ऑर्डर ऑलरेडी निघाल्या, सर्व दिलेल्या आहे.
हो, ते किट किट हां निघाले सर्व,
माझ्या माहितीप्रमाणे दिवाळीच्या आसपास द्यायला काय हरकत नाही.
हरकत नाही. हो,
सुरक्षा रक्षक मंडळाची तीच असं, पण महाराष्ट्रामधल्या सर्व सुरक्षा रक्षकांच्यासाठी ती आहे. असं नाही की फक्त मुंबईसाठीच, संपूर्ण महाराष्ट्रासाठी, मुंबई त्याच्यामध्ये आलंच तर हे सुद्धा आपण केलेलंच आहे. ह्याचं पण श्रेय सुरक्षा रक्षकांनाच जातं. फुल नाही फुलाची पाकळी सुरक्षा रक्षक मंडळ काय देत नव्हतं, काय देत नव्हतं, मागच्या वेळेला दिलं, अजून दिलं नाही, ते सुद्धा झालेलं आहे.
दिला आता. <laughs> हो, चालेल सर. पण किमान वेतन म्हणजे पगारवाढ सुद्धा हा सुरक्षा रक्षकांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ते कसं होईल, केंद्र शासनानं तो डिक्लेअर केला आहे आणि महाराष्ट्र शासन आपल्याला कसं लागू होईल याचं थोडक्यात विश्लेषण जरा द्या.
बघा, आता
5 वर्षामध्ये तुटपुंजेच पगारवाढ झालेली आहे.
2017ला जे वेतनवाढीचं जे निघालेलं होतं नोटिफिकेशन, काय ती महागाई भत्ता त्याच्यात मर्ज केला जातो, DA basic जे म्हणतात त्याला, लक्षात घ्या. ती मागच्या वेळेला पण आपण DA बेसिकमध्ये मर्ज केलेला होता. आता काय झालं, केंद्र शासनानं सुद्धा ते नोटिफिकेशन काढलं. आता केंद्र शासनानं नोटिफिकेशन काढलेलं ते राज्य शासनानं स्वीकारायचं असतं, पण केंद्र शासनानं नोटिफिकेशन काढलं की बाबा ते सर्व कामगारांना, त्याच्यात सुरक्षा रक्षक, शस्त्रधारी सुरक्षा रक्षक, बाकीचे कामगार, पार शेतमजुरापासून ते पार बांधकाम मजुरापर्यंत सर्व नोटिफिकेशन निघालं. पण ते नोटिफिकेशन महाराष्ट्र शासनापर्यंत पोचेपर्यंत महाराष्ट्र शासनानं जे
12 ऑगस्टला
12 ऑगस्टला जे नोटिफिकेशन काढलेलं होतं ते मंजूर झालेलं आहे. काय आणि सुरक्षा रक्षक आपला कुशलमध्ये मोडतो, आतापर्यंत आपण कुशलमध्येच घेतोय. काय इथून पुढं आपल्याला जे नोटिफिकेशन निघालं आहे ते आपल्यालासुद्धा लागू आहे. आपण त्याची मागणी करतोय, पहिली केलेलीच आहे, पण आपण आता मागणी करतो की केंद्र शासनाचं जे नोटिफिकेशन आहे ते लागू करून आम्हाला द्यावं.
अच्छा,
कारण त्यांनी तळागाळातल्या सर्व वर्गाला ते काढलेलं आहे. म्हणजे त्याच्यात बांधकाम कामगार असू दे, शेतमजूर असू दे, लाकूड तोड असू दे, सर्वे म्हणजे टोटली.
सर्वे
आता महाराष्ट्र शासनाचे कामगार मंत्री मोदी यांनी सांगितले की 36 नोटिफिकेशनवरती मी सह्या केले, बरोबर, म्हणजे ते मंजूर झालं.
सह्या केल्यात. हो
आता ते मंजूर झाल्याच्या नंतर सुरक्षा रक्षकांनी काय करायचं असते तुम्हाला सांगतो. ते कामगार आयुक्त कार्यालयाला येतं, कामगार आयुक्त कार्यालय त्या त्या डिपार्टमेंटला देतं. काय जर सुरक्षा त्याच्यात जर काय ऑर्डरमध्ये जरा थोडंसं इकडं तिकडं असेल तर आपल्याला सजेशन ऑब्जेक्शन मागवावं लागेल, नसेल त्याच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट आदेश असतील तर मग ते डायरेक्ट लागू होईल. तर ते सुरक्षा रक्षक मंडळाच्या अखत्यारीतला बाब आहे. ते नोटिफिकेशन खाली आल्याच्या नंतर ते तुम्हाला समजेलच. तर ते नोटिफिकेशनच्या पगाराचा फरक आहे, पगारवाढ नव्हे, पगारवाढ आहेच ती, पण तो फरक म्हणजे मागचा आणि आत्ताचा तो फरक आपल्याला मिळणार असा आहे ते.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद साहेब. टेंडर जे आता निघणार आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये थोडंसं सुरक्षा रक्षकामध्ये संभ्रम आहे, तर ते जरासं दूर केलं तर बरं होईल.
काही सुरक्षा रक्षकांनी मनामध्ये संभ्रम ठेवायचा नाही, लक्षात घ्या.
बरं.
टेंडर हे आचारसंहितेच्या अगोदर काढायला लागतं म्हणून ते दिले. पण सुरक्षा रक्षक मंडळानं मला काय झालं, ज्या वेळेला आपला लढा चालू होता, अंतिम टप्प्यात आलेला होता, प्रधान सचिव आपल्याला बोलवायचे सोमवारी या, मंगळवारी या, बुधवारी या असं.
हो हो. आणि
तर त्या दरम्यान हे टेंडर आलं. टेंडर आल्याच्यानंतर सर्व सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जो गैरसमज निर्माण झाला आहे तो दूर करून टाका. ती पेपरमध्ये जे टेंडर जाहिरात येते त्याच्यात सर्व लिहिता येत नाही, पण जे आपल्याला काय मागणी आहे ते त्या पोर्टलवर असतं.
हां,
त्याच्यामध्ये अशी मागणी आहे की जो आम्ही कपडा देऊ तो तुम्ही द्यायचा आहे. म्हणजे आपला जो कपडा जो आम्ही मागणी करेल तो कपडा त्या टेंडरमध्ये आहे.
आम्ही काय मागणी करतो,
त्याच्यामुळं आपल्याला जो आता खाकी जो मंजूर झालेला आहे किंवा शासनानं जे आदेश काढलेला आहे तो खाकीच मंजूर होणार. त्याच्यामुळे सुरक्षा रक्षकाने काय मनात शंका बाळगायचं कारण नाही.
पण आर्टिकलबद्दल सर, आर्टिकलचं कसं काय?
आता कसं आहे तुम्हाला सांगतो, आता खाकी ड्रेस आला आहे ना, खाकी ड्रेस आल्यामुळं आपल्याला आर्टिकल चेंज करावं लागतील.
हो हो.
त्याच्यात आर्टिकल म्हणलं आहे, कसलं आर्टिकल सांगितलंय का?
नाही.
नाही. त्याच्यामुळं तुम्ही काय निश्चित राहा त्याच्यामध्ये. हे टेंडर 8 ते 10 तारखेला आता जे ओपन होईल, त्याच्यात टायमिंग दिलं आहे, 10 तारखेला जे ओपन होईल, काय आता काय आचारसंहिता लागत नाही.
10 तारखेला
आता टेंडर निघाले, त्याच्यामुळे आचारसंहिताच्या त्या टेंडरला काय प्रॉब्लेम नाही, तुमच्या खाकी ड्रेसला काय प्रॉब्लेम नाही. लक्षात घ्या, खाकी ड्रेसचं टेंडरसुद्धा त्या 10 तारखेलाच ओपन होईल. 10 तारखेनंतर ते टेंडर मंजूर झाल्याच्या नंतर आपल्याला 3 महिन्याच्या आतमध्ये, लक्षात घ्या, कपडा आपण ऑर्डर करणार, त्याला 3 महिन्याच्या आतमध्ये ते कपडा शिवून देण्याची तरतूद आपण करणार आहोत. त्याच्यामुळं आर्टिकल, टेंडर किंवा आता काय कसं काय हे जी काही किंतु परंतु सुरक्षा रक्षकांनी मनामध्ये ठेवायची नाही. लक्षात घ्या, काय शंका असेल तर तुम्ही या इथं, तुम्हाला आम्ही सर्व समजून सांगू. पण तुमचं सर्व व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळं टेंडर निघालं, मग कोण काय सांगते, कोण काय सांगते, कोणी काय सांगते तिकडं लक्ष न देता मला माझा खाकी ड्रेस मिळाला आहे आणि तो मी व्यवस्थित वापरणारच काय आणि तो टिकवून ठेवणार याची दक्षता घेणार. हे सुरक्षा रक्षकांनी आपल्या मनाला खूनगाठ बांधून घ्यायची आहे, बाकीच्या अफवावरती विश्वास ठेवू नये.
साहेब, सुरक्षा रक्षक असं म्हणतायत की आपलं ऑफिस जवळ असल्यामुळे साहेबांचे पत्रव्यवहार लगेच मंडळाला तिकडे मंत्रालयामध्ये होतात. तसं आता पत्रव्यवहार असं काय करणार आहात काही बाबा आर्टिकल्समध्ये काय सजेशन, ऑब्जेक्शन किंवा असे काय चेअरमन साहेबांची तुमची चर्चा झाली आहे का? संघटनेतर्फे काय आहे का असं काय?
सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष साहेब त्यांच्याशी तुमच्या शूजपासून, लक्षात घ्या, सॉक्सपासून ते बाकीच्या आर्टिकल युनिफॉर्म संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांनीसुद्धा ते मान्य केलेलं आहे. फक्त आता आर्टिकल कसं असावं, लोबो कसा असावा, त्या लोबो कसा ॲट्रॅक्टिव्ह दिसल ह्याच्यासाठी त्यांनीसुद्धा मागितलेले आहेत. आणि सुरक्षा रक्षकांना पण आव्हान करतो, व्हॉट्सअपवरती न पाठवता संघटनेच्या कार्यालयात जर आणून तुम्ही
आम्हाला वाईट.
येऊन हां, संघटनेच्या कार्यालयात
दिलं तर आम्ही त्याचा व्यवस्थित योग्य ते वापर करू. आणि ज्याचं ॲट्रॅक्टिव्ह जो लोबो असेल, आपल्या त्या पहिल्या लोबोलाच ॲट्रॅक्टिव्ह बनवायचा आहे, तो तुम्ही जर आणून दिला वेगवेगळ्या प्रकारचं, तर त्याच्यामधलं जे चांगलं दिसतं ते आपण स्वीकारायला लावू आणि स्वीकारू.
चांगलं दिसेल.
तर सुरक्षा रक्षकांनी तो लोबो जर संघटनेच्या कार्यालयात दिला किंवा युनियनवाल्यांच्याकडे जरी दिला, कुठल्या युनियनवाल्यांच्या जो जिथलं सभासद असेल त्यांच्याकडे जरी नेऊन दिला तरी आनंदाची गोष्ट आहे. माझ्याकडेच आणून द्या असं मी म्हणत नाही, लक्षात घ्या. पण तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवा, म्हणजे ते मंडळापर्यंत पोचवत आहेत. ह्या टेंडरमध्ये आपल्याला 8-10 दिवस आहेत, त्याच्या अगोदर झालं तर आपल्याला त्यांना ते सांगता येईल असा लोबो पाहिजे म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. आनंद उत्सव आपण साजरा करतोय, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे साजरा करतायत. आता पुण्यामधले आपले सहकारी आज नाही आहेत इथे, तर या आनंद उत्सवामध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
पहिल्यांदा आज घटस्थापनेचा एवढा चांगला शुभ दिवस आहे म्हणून त्या निमित्तानं आम्ही ठरवलं होतं की आज मंडळाचे अध्यक्ष सचिव साहेब यांना भेटायचं, म्हणजे एक औपचारिक भेट घेऊन आपण त्यांच्याशी काही गोष्टींच्यावरती चर्चा करायची. त्या पद्धतीनं आज मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव साहेब यांची संघटना प्रतिनिधी आणि सर्व आपले सुरक्षा रक्षक बांधव या सर्वांनी मिळून आम्ही आज भेट घेतलेली आहे. आणि पुढची दिशा कशा पद्धतीने करावं लागेल, सुरक्षा रक्षकांना जो दिला जाणारा गणवेश, त्याला दिला जाणारा आर्टिकल, याच्याबद्दल म्हणजे थोडीच मोगम चर्चा केलेली आहे की आता आपलं जे टेंडर काढलेलं आहे ते टेंडर आपलं जे नोटिफिकेशन 10 तारखेला ज्यावेळेला ओपन होईल त्याच्या आधीच आपण गणवेशाच्या वरती जे दिलं जाणारं आर्टिकल आहेत, नाहीतर गणवेशावर सोबत दिले जाणारे शूज वगैरे आहेत, याच्या संदर्भामध्ये पण आणखी एकदा आम्ही भेट घेऊन ते पूर्ण कसं म्हणजे कुठल्या पद्धतीने जो सुरक्षा रक्षक एकदम चांगला सुसज्ज असा म्हणजे समोरच्या व्यक्तीवरती प्रभाव पडेल असा सुरक्षा रक्षक दिसला पाहिजे, याच्या संदर्भामध्ये आपण काही त्यांना सूचना सुचवणार आहेत. आपले साहेब आहेत सोबत आपल्या, कारण की त्यांचा मोठा प्रदीर्घ अनुभव आहे आपल्याकडे 40-42 वर्षाचा. आपण त्यांच्याकडनं काही गोष्टी शिकलेलो आहे आणि त्याचा आपण पुरेपूर वापर करत आहे की त्याचा अनुभव त्यांच्यामुळेच आम्हाला धैर्य आलं की आपण कुठेतरी जाऊ शकतो.
हो, खरी गोष्ट आहे.
या काही गोष्टींचं मी केव्हा केव्हा वारंवार त्यांना फोन करून सांगतो आपल्याला हे करायचं आहे, याच्यातनं काय करावं लागेल. मी काही गोष्टींची का माहिती घेतो, कारण की यांच्याकडून आम्ही शिकलेलो आहे. आज मला पण 26 वर्ष बोर्डामध्ये आले, त्यावेळची परिस्थिती खूप वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे.
आणि आत्ताची परिस्थिती खूप वेगळी आहे.
परंतु इथून पुढे आज आमची राहिलेच आता 10 आणि 12 वर्षे, पण लक्षात घ्या. तर इथून पुढची हे जे काही आपणाला जे गणवेश मिळालेला आहे, हा जो खाकी गणवेश, याचा खूप तुम्हाला रिस्पेक्टेड गणवेश आहे. आणि ह्याचा तुम्हाला ज्यावेळा आज तुम्ही वर्दी ज्यावेळा तुमच्या अंगावर येईल त्यावेळा तुम्ही त्या वर्दीमध्ये असलेला जो सुरक्षा रक्षक आहे ना खाकीमधला, ती मजा खूप वेगळी आहे. समजा ह्या खाकीमध्ये जेवढी पॉवर आहे तेवढी म्हणतात ना एखाद्या माणसाकडे जो ह्युमन असते ना, ह्युमन पॉवर नाही, तुमच्या त्या वर्दीमध्ये पॉवर आहे. ही तुम्हाला एक चांगली वर्दी दिलेली आहे आणि याचा तुम्ही गैरवापर तेवढं कुठे करू नका. 1987ची पुनरावृत्ती कुठे झाली नाही पाहिजे. प्रशासनामध्ये असून दे, तुम्ही कुठल्या आस्थापने जिथेही काम करत असाल याचा तुम्ही चांगला वापर करा, जेणेकरून या वर्दीचा तुम्ही मान ठेवा, जेणेकरून लोकांच्याकडनं बघण्याचा दृष्टिकोन तुमचा चांगला असला पाहिजे. नाहीतर कसं होतं की खाकी म्हटलं की खा आणि की असं नाही घडलं पाहिजे. याच्यामुळं तुम्ही त्या खाकीचा चांगला उपयोग करा. लवकरच तुम्हाला किमान वेतनच्या संदर्भामध्ये आणखी एक चांगली तुम्हाला फुलना फुलाची पाकळी म्हणून तुमच्या पगारामध्ये थोडीफार तरी वाढ होणार एवढी नक्की आहे. आणि तसं काय आपल्याकडे जे काय जेवढी जेवढी माहिती मिळेल ते आमचे Pravin Vitekar चॅनल हे म्हणतात ना, हे स्वतःचा सर्व वेळ आणि पैसा खर्च करून हे तुमच्यासाठी उभारतायत, लक्षात घ्या. आणि कोण काय बोलतं इकडे लक्ष न देता तुम्हाला जी बातमी भेटणार ती एकदम सत्य आणि खरी भेटणार, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ऐका सांगतो मला एक पहिला विषय आहे, आम्ही जो इकडे एक मेळावा जो खूप मोठा घेणार आहे तो सर्व संघटना प्रतिनिधी त्या मेळाव्याला आम्ही आमंत्रित करणार आहे. पुण्याचे जे काय आमचे संघटना प्रतिनिधी आहेत, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये संघटना प्रतिनिधी आहेत, त्यांचं जो काही मोठं योगदान आहे त्यांना पण इथं पण बोलून त्यांचा पण आपण एक चांगला एक सत्कार करणार आहे. तर प्रत्येकाला एवढं सांगू शकतो की आपण
आणि महाराष्ट्रातला मोठा आनंदोत्सव 8 डिसेंबरला आपण साजरा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.